इजिप्तमधलं पिरामिड म्हणजे प्रचंड रहस्यांनी वेढलेली जागा. काही हजार वर्षापूर्वीपासून अस्तित्वात असलेली ही पिरामिड्स नेमकी कशी बांधली असतील हे रहस्य आजपर्यंत कोणालाही सांगता आलेलं नाही. काही जणांच्या मते हे एलियन्सनी बांधलेले असू शकतात. काही जण असंही सांगतात की एलियन्सना पृथ्वीवर नेमकं कुठं उतरायचं याची जागा माहीत व्हावी म्हणून हे पिरामिड्स बांधले होते. याच्या आतमध्ये संशोधकांना काही थडगं सापडली आहेत, पण एका थडग्यासाठी इतकी मोठी वास्तू का बांधली असेल याचं उत्तर मात्र कोणाकडेही नाही. या पिरामिडच्या आतमध्ये आजही अशी बंद दारं आहेत जी हजारो वर्षांपासून कोणालाही उघडता आलेली नाही. आतमध्ये काही ठिकाणी मॅग्नेटिक फील्ड्स डिस्टर्ब होतात, तिथे कंपास फिरतो. अनेकांना चित्र विचित्र आवाज, शॅडोई फिगर्स आणि इनएक्सप्लिसिबल कोल्ड स्पॉट्स जाणवले आहेत. पिरामिडच्या आतील भिंतीवर हायरोग्राफिक भाषेत अनेक गोष्टी, तारखा लिहिल्या आहेत, पण ही भाषा सुद्धा अजूनही कोणाला वाचता आलेली नाही. त्यामुळे ही जागा अभ्यासकांसाठी आजही एक कोडं आहे. तुम्हाला पिरामिड्सबद्दल अजून काय माहिती आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.